माननीय सभापती महोदय, सर्वात पहिल्यांदा मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या सभागृहाने एकमताने प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे यांची सभागृहाच्या सभापतीपदी निवड केली, त्याबद्दल या सभागृहाचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. ही जी काही आपली एक उच्च परंपरा आहे की सभापती च्या पदावर जरी नियमात निवडणूक असली तरी शक्यतोवर सर्वांनी एकमताने सभापतीची निवड करावी. या उच्च परंपरेला साजेसा निर्णय आमच्या विरोधी पक्षाने देखील घेतला, त्याबद्दल मी विरोधी पक्षाचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे प्राध्यापक राम शिंदे हे सर आहेत, त्यामुळे क्लास कसा चालवायचा याची त्यांना निश्चितपणे सवय देखील आहे. यापूर्वी देखील प्राध्यापक नास फरांदे एक सर होते की ज्यांनी क्लास योग्य प्रकारे चालवला. रामराजे वकीलही होते आणि प्रोफेसरही होते आणि मला विश्वास आहे की आपण तसंच अतिशय शिस्तीनं पण संवेदनशीलतेनं या सभागृहाचा कारभार चालवाल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. खरं म्हणजे सभापती महोदय, शिक्षक म्हणजे ज्ञानाची अखंडपणे प्रज्वलित केलेली ज्योत असं आपण मानतो आणि म्हणून शिक्षक हा जन्मभर शिक्षक असतो, तो शिकतही असतो आणि तो शिकवतही असतो. आणि म्हणून मला हा विश्वास आहे की या पदावर बसल्यानंतर आपण अनेक गोष्टी या सभागृहातनं ग्रहण कराल आणि आपल्या मुखातनं अनेक गोष्टी या सभागृहाने आणि पुढच्या अनेक वर्षापर्यंत समाजाने किंवा विधानमंडळाने ग्रहण करण्याच्या या त्या ठिकाणी पाय बाहेर पडतील. चांगले पायंडे तयार करणं ही खरं म्हणजे पीठासीन अधिकाऱ्यांची एक मला असं वाटतं महत्त्वाची जबाबदारी असते, त्यामुळे ती तर आपण पार पाडालच, पण विशेषतः आम्ही सगळे बेशिस्त झाल्यानंतर आपण आम्हाला शिस्त लावाल हा विश्वास देखील मला या निमित्ताने आहे. खरं म्हणजे मी फरांदे सरांचं नाव घेतलं, त्यांच्यात आणि तुमच्यात एक साम्य असं आहे की तुमचा दोघांचाही संबंध अहिल्यानगरशी आहे आणि एक प्रकारे विचारांचे वारसदार म्हणून या ठिकाणी तुम्ही काम करता आहात. आणि त्यासोबत याही गोष्टीचा मला आनंद आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षाच्या या अत्यंत महत्त्वाच्या वर्षी अहिल्यादेवींच्या परिवारातील किंवा त्यांचे वडील माणकोजी शिंदे यांच्या 9व्या वारसदार पिढीच्या रूपानं राम शिंदेसारखा एक व्यक्ती हा त्या ठिकाणी बसतो आहे. एक प्रकारे राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांना या सभागृहाने ही वाहिलेली एक वेगळी सुमनांजली आहे असं मी या निमित्ताने समजतो. आणि संपूर्ण देशामध्ये ज्यावेळी मोगलांनी भारतीयांचं हतोत्साहीकरण करण्याकरता सर्व हिंदू मंदिरं ही नष्ट केली होती, त्यावेळी संपूर्ण देशातल्या हिंदू मंदिरांचं पुनर्निर्माण करणाऱ्या या अहिल्यादेवी होळकर होत्या. आणि म्हणून हे जे पुनर्निर्माणाचं कार्य आहे आज वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या स्वतंत्र भारतामध्ये आपल्या समाजाला स्वाभिमान आणि त्या स्वाभिमानानं जगता यावं या दृष्टीनं आपण सगळे लोक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुषंगाने त्याची शपथ घेऊन या ठिकाणी काम करतो. आणि म्हणून मला विश्वास आहे की जो बाणा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आपण इतिहासात वाचलाय त्या बाण्यानेच या सभागृहामध्ये आपण काम कराल हा मला या ठिकाणी विश्वास आहे.
सरपंचापासनं तर सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदापर्यंत अशा प्रकारची आपली वाटचाल ही अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारची वाटचाल आहे. सामान्यातनं असामान्यत्व कसं घडतं हे आपल्याला आपल्या या संपूर्ण वाटचालीमध्ये पाहायला मिळतं. मगाशी नीलमताईंनी सांगितलं की वनस्पती शास्त्रातनं पदवी घेतल्यानंतर आपण बीएड केलं आणि प्राध्यापक म्हणून देखील या ठिकाणी काम केलं आहे. आणि निश्चितपणे हे सगळे अनुभव जे आपल्या गाठीशी आहेत त्याचा फायदा आपल्याला होईल. चौंडी सारखं एक गाव की जे आपल्या सगळ्यांकरता प्रेरणास्थळी आहे, त्या गावचे सरपंच म्हणून देखील आपण काम केलं आणि त्याही काळात सरपंच म्हणून आपण जे काम केलं होतं त्याचं कौतुक हे राज्य पातळीवर झालं होतं. वेगवेगळ्या योजना ज्या आपण राबवल्या होत्या त्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालं होतं. आणि विशेषतः आपण संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान हे सरपंच म्हणून ज्या प्रकारे राबवलं त्यामुळे राज्याचा प्रथम पुरस्कार हा आपल्या गावाला आणि आपल्याला मिळाला होता, हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आपण चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर दूध उत्पादक सहकारी संस्था, पुण्यश्लोक मजूर सहकारी संस्था अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये काम केलं आणि ज्या ज्या क्षेत्रात काम केलं त्या त्या क्षेत्रात आपण यशस्वीतेने ते काम केलं ते आम्ही सगळ्यांनी बघितलं. भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आपण संघटनात्मक काम केलं. तिथपासनं तर भारतीय जनता पक्षाच्या विविध पदांवर मंडलापासनं, जिल्ह्यापासनं तर प्रदेशापर्यंत वेगवेगळ्या पदांवर आपल्याला काम करायची संधी मिळाली. आणि विशेषतः आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा एक विशेष ठसा आम्हाला पाहायला मिळतो. आपण सगळ्यांनीच त्यांच्याकडनं प्रेरणा घेतलेली आहे आणि तुम्ही देखील त्यांच्या अतिशय जवळ होतात आणि त्यांच्याकडनं मोठी प्रेरणा आपल्याला मिळाली. किंबहुना एक सर्वसमावेशक राजकारण कसं करायचं, समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तींना कशा प्रकारे मुख्य प्रवाहात आणायचं, ही शिकवण तुम्हाला मुंडे साहेबांच्या माध्यमातून मिळाली आणि म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक मोठा ठसा हा आपल्यावर या ठिकाणी पाहायला मिळतो. 2009 मध्ये आपण नव्याने कर्जत जामखेड मतदारसंघ तयार झाला, त्याच्यामध्ये निवडून आलात. पुन्हा 2014 मध्ये आपण निवडून आलात. 2014 मध्ये निवडून आल्यानंतर आपण राज्यमंत्री म्हणून सुरुवातीच्या काळात काम केलं आणि त्यावेळी माझ्या खात्याचेच राज्यमंत्री म्हणून राम शिंदे साहेब काम करत होते. मी गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून काम करत होतो आणि गृहराज्यमंत्री म्हणून राम शिंदेजी हे त्या ठिकाणी काम करत होते. एक जागरूक अशा प्रकारचा गृहराज्यमंत्री म्हणून त्यांनी कमी वेळामध्ये आपली प्रतिमा तयार केली. गृहराज्यमंत्र्यांचं एक काम असतं की गृहराज्यमंत्री हा सतत फिरता असला पाहिजे. कुठेही घटना झाली तरी त्या ठिकाणी पोचणारा पहिला व्यक्ती हा गृहराज्यमंत्री असला पाहिजे. हेच काम त्या काळामध्ये आणि सुदैवाने दोन गृहराज्यमंत्री माझ्याकडे होते आणि दोन्ही अतिशय ऍक्टिव्ह होते. म्हणजे पहिल्यांदा राम शिंदे साहेब होते, दीपक केसरकरजी होते, रणजित पाटील होते, पण निश्चितपणे राम शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे या पदाचा कार्यभार स्वीकारला, सांभाळला. त्यानंतर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि हे सगळं करत असताना विषय समजून घेणं, अनेक वेळा आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये क्वचित पण असेही मंत्री बघितलेले आहेत की ज्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ निघून गेल्यानंतर देखील त्यांना सगळ्या विषयाचं आकलन होत नाही. पण राम शिंदे असे मंत्री होते की ज्यांनी अतिशय कमी काळामध्ये सगळे विषय ग्रास्प केले आणि सभागृहात, सभागृहाबाहेर एक परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून त्यांनी आपली प्रतिमा त्या ठिकाणी तयार केली. राम शिंदे साहेब हे अतिशय चांगले वक्ता आहेत, त्यांची भाषणं ही गाजतात आणि ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळी लक्षात येतं की हा व्यक्ती इथनं बोलत नाही, हा इथनं बोलतोय, हृदयातनं बोलणारा व्यक्ती आहे. आणि म्हणूनच एक प्रखर वक्ते म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे आपण बघतो. खरं म्हणजे मागच्या काळामध्ये मंत्री असताना ते अनेक गावांमध्ये जायचे, तिथे थांबायचे. असंच एकदा बारववाडी या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला होता आणि तिथले शेतकरी तुकाराम जाधव यांच्या शेतीमध्ये नांगरटीचं काम चाललं होतं आणि तो लाकडी नांगर त्यांना खुणावत होता, कारण ते हाडाचे शेतकरी आहेत. आणि मग लगेच त्या ठिकाणी त्यांनी नांगर हाती धरला आणि नुसतं फोटो पुरतं नाही तर प्रत्यक्ष शेतकरी ज्या प्रकारे नांगरटीचं काम करतो तशा प्रकारे आपला अर्धा दिवस तिथे घालवला आणि शेती करण्याचं जे काही कौशल्य आहे आणि एक हाडाचा शेतकरी म्हणून जी काही अपेक्षा आहे ती त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण केली. आता नांगर हाती धरायचा नाही आहे, बेल हाती धरायची आहे आणि त्या बेलच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. पण आम्ही चांगले विद्यार्थी आहोत, कधी कधीच आम्ही खरं म्हणजे नाही, महाजन चांगले विद्यार्थी असतात, समोर कोण बसलाय त्याच्यावरनं मग त्यांचं ठरतं. आपण या सभागृहाला वरिष्ठ सभागृह म्हणतो. आजही दोन्ही सभागृहांच्या पीठासीन जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये मोठा मान हा विधान परिषदेच्या सभापतींचा आहे आणि ही अपेक्षा असते की या सभागृहाने आणि सभापती महोदयांनी विधानमंडळाला मार्गदर्शन केलं पाहिजे. तेव्हा मला अपेक्षा आहे की हे मार्गदर्शन आपल्या माध्यमातून निश्चितपणे मिळेल, कारण अनेक ज्येष्ठ, अनेक दिग्गज अशा लोकांनी सभापतीचं पद हे त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. अनेक तत्वनिष्ठ, विचारवंत अशा प्रकारची मंडळी, अनेक चळवळीतनं पुढे आलेले नेते हे देखील या पदावर बसले आहेत. आणि एवढंच नाही तर या पदावर बसायचं असेल तर नावात राम असलं तर जास्त सोपं असतं, कारण यापूर्वी रामचंद्र सोमण, रामराव हुक्केरीकर, राम मेघे, रामकृष्ण गवई म्हणजे रासू गवई साहेब, रामराजे नाईक निंबाळकर आणि आता प्राध्यापक राम शिंदे, सगळे राम आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यांच्यात राम आहे त्यांना त्या ठिकाणी बसण्याची संधी जास्त आहे. आता आपल्याकडे विधान परिषदेत अजून कोण कोण राम आहे शोधून काढूया.
पण मला असं वाटतं की ही जी काही एक परंपरा आहे, जयंतराव टिळक असतील, शिवाजीराव देशमुख असतील, मगाशी उल्लेख केला वसंतराव डावखरेंनी या ठिकाणी उपसभापती म्हणून देखील जे काम केलेलं आहे खरोखर ते अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य आहे. आणि मी विशेष उल्लेख केला पाहिजे तो नीलमताई गोरेंचा. अतिशय संघर्षाच्या काळामध्ये नीलमताईंनी उपसभापती म्हणून आणि मग पीठासीन सभापती म्हणून या सभागृहामध्ये काम केलं. शेवटी सभागृहामध्ये काम करत असताना जो पीठासीन अधिकारी असतो त्यांची अवस्था अशी असते, त्यांना वाटतं आम्हाला न्याय मिळत नाही, इकडच्यांना वाटतं त्यांनाच जास्त न्याय मिळतोय आणि त्यामुळे दोन्हीकडनं पीठासीन अधिकारी हा अडचणीत असतो. पण अशाही परिस्थितीमध्ये नीलमताईंनी आवश्यक असेल तेव्हा कणखर भूमिका घेतली, इतर वेळी सगळ्यांना संधी देण्याची भूमिका घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे पद केवळ सभेचं संचालन करण्याचं पद नाही आहे, तर या पदाच्या माध्यमातून राज्याला आवश्यक अशा प्रकारच्या सूचना देता येतात, निर्देश देता येतात, राज्याला दिशा देता येते, हे दाखवून देण्याचं काम देखील नीलमताईंनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने मी नीलमताईंचं मनापासून अभिनंदन करतो की एक चळवळीतनं आलेली आमची भगिनी या पदावर बसल्यानंतर कशा प्रकारे उत्तम काम करू शकते हे त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी दाखवलेलं आहे. खरं म्हणजे या सभागृहाने राज्याला अनेक चांगले कायदे दिलेले आहेत आणि ज्येष्ठांच्या सभागृहामध्ये अनेक आपण मोठी मंडळी देखील बघितलेली आहे. मग ज्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हटलं ते गदी माडगुळकर असतील, रानकवी कविवर नादो महानोर असतील, अशा अनेक लोकांनी या सभागृहामध्ये खरं म्हणजे मोठी यादी आहे, अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे या सभागृहाचा चर्चेचा दर्जा हा ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय उंच राहिलेला आहे आणि आपल्यासारख्या सभापतींसमोर आणि आमच्यासारख्या विद्यमान सदस्यांसमोर देखील निश्चितपणे आव्हान आहे की हा जो दर्जा आहे हा दर्जा असाच उत्तम राहिला पाहिजे आणि वरिष्ठांचं सभागृह हे वरिष्ठांचं आहे अशा प्रकारची वागणूक या सभागृहामध्ये निश्चितपणे आपल्याला पाहता आली पाहिजे, अशा प्रकारचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असेल. खरं म्हणजे सभापतींना कुठला पक्ष नसतो, पण फरांदे सरांनंतर भारतीय जनता पक्षाचे म्हणून सभापती किंवा जे सदस्य आहेत असे आपण त्या ठिकाणी झाला आहात. सरांनी आपल्याला कल्पना आहे, साखर शाळा असेल, मुक्त शाळा असेल, शिक्षण हमी योजना असेल, अशा अनेक गोष्टी त्या काळामध्ये पुढाकार घेऊन सुरू केल्या. आणि म्हणून मला विश्वास आहे की आपण देखील या पदावर बसले असताना अनेक अशा गोष्टी सुरू कराल. विशेषतः मागच्या काळामध्ये आमचे रामराजे नाईक निंबाळकर ज्यावेळेस सभापती होते त्यावेळी अनेक गोष्टी ज्या सभागृहात होऊ शकल्या नाहीत, सदस्यांचं समाधान करण्याकरता त्यांनी त्यांच्या दालनामध्ये अनेक वेळा सदस्यांना बोलवून त्यांच्या समस्या कशा दूर करता येतील अशा प्रकारचा प्रयत्न केला. त्यामुळे सगळ्याच गोष्टी सभागृहात होतात अशा नाही आहे, तर अनेक गोष्टी सभागृहाच्या बाहेर देखील करता येतात. मला विश्वास आहे आपण त्या कराल. मी माननीय सभापती राम शिंदेजी यांच्यासोबत अतिशय निकट काम केलेलं आहे, पक्षामध्ये, सरकारमध्ये. त्यामुळे एवढंच सांगू इच्छितो की अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा व्यक्ती आहे, अतिशय हळवा अशा प्रकारचा व्यक्ती आहे. म्हणजे मला अशी भीती वाटते की या सभागृहामध्ये कधी कधी अतिशय टोकाचे प्रसंग तयार होतात, त्यावेळी अतिशय हळव्या मनाचे असलेले आमचे रामभाऊ ते प्रसंग कसे हाताळतील असा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण मला विश्वास आहे की ती खुर्ची अशी आहे की त्या खुर्चीत बसल्यानंतर, शब्द योग्य आहे की नाही माहीत नाही, पण रामशास्त्री प्रभुणेंचा जो आत्मा असतो तो काही प्रमाणात तरी हा त्या खुर्चीमध्ये येतो. आणि त्यामुळे अशा प्रकारची वेळ आली तर ती वेळ ते योग्य प्रकारे हाताळतील. आणि जमिनीवर जे काम केलंय त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, मला आजही आठवतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर एकदा त्यांच्या मतदारसंघात गेलो. मी म्हटलं माझा लांबचा दौरा आहे रामभाऊ, नाही नाही माझ्या मतदारसंघात या म्हणे, 1 तासात तुम्हाला सोडतो. चला गेलो 1 तास, म्हणाले बस 2-3 गावं जायची आहेत. मला सकाळपासनं संध्याकाळपर्यंत फिरवलं, किमान 25 गावांमध्ये माझे सत्कार केले आणि इतका प्रचंड भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम रामभाऊंनी त्या काळामध्ये केला. अर्थात मी 2 तास त्यांना विनंती करत होतो की रामभाऊ दुसऱ्या गावांना जायचं आहे, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जायचं आहे, पण माझ्या लक्षात आलं की हे काही सोडत नाही, यांनी इतके सत्कार ठेवलेले आहेत. आणि त्यांच्या त्या काळाचा जो कार्यकर्त्यांचा उत्साह मी बघितला, आजही तो उत्साह कायम आहे. खरं म्हणजे कधी कधी रामभाऊ वाईटातनं चांगलं होतं. तुम्ही थोड्या मतांना यावेळी विधानसभेत पराभूत झाला, पोस्टल बॅलेटमध्ये पराभूत झाला.
पण कदाचित या सभागृहाच्या इतिहासामध्ये एक उत्तम सभापती म्हणून राम शिंदे यांचं नाव जुडलं गेलं पाहिजे म्हणून नियतीने हे घडवलं असेल, असा आपण याचा अर्थ लावूया. आणि म्हणून मला विश्वास आहे की उत्तम मंत्री म्हणून आपण या ठिकाणी काम कराल, उत्तम सभापती म्हणून आपण या ठिकाणी काम कराल आणि या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना आणि त्या सदस्यांच्या माध्यमातून 14 कोटी महाराष्ट्राच्या जनतेला आपण न्याय द्याल, त्याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.